नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भैरवाराध्या या आपल्या फाउंडेशनचं येत्या शनिवारी म्हणजेच अकरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता भूमिपूजन होणार आहे आणि या भूमिपूजनासाठी अनेक मान्यवर, आपल्या अ, कराड दक्षिणचे आमदार माननीय अतुल बाबा, अ, त्यानंतर अ, माननीय श्री शंभूराज देसाई, खूप मोठी मोठी नावं आहेत. ही सगळी मान्यवर आपल्या या अ, भूमिपूजनासाठी येणार आहेत. आपलं जे भैरवाराध्या फाउंडेशन आहे, या फाउंडेशनची निर्मिती अ, गलांडे काका यांनी केलेली आहे आणि काकांनी निर्मिती करण्याचा त्यांचा असा हेतू होता की काका हे स्वा गेली बरेच वर्ष झाली स्वामी सेवा करत आहेत, लोकांना मार्गदर्शनसुद्धा करत आहेत आणि याच मार्गदर्शनातून त्यांना असं जाणवलं आहे की आपल्या समाजात अनेक असे जे व्यसनाने, जे काही परिस्थितीने गंजलेले लोक आहेत, त्यांच्यासाठी आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. म्हणून म्हणजे जे व्यसनाच्या आहार गेले ती त्यांच्यासाठी, ज्यांना कोणी नाही, निराधार आहे त्यांच्यासाठी किंवा गोशाळासाठी, असे अनेक उद्देश ठेवून काकांनी या भैरवाराध्या फाउंडेशनची निर्मिती केलेली आहे. हजारोंच्या संख्येनं या आपल्या फाउंडेशनच्या उद्घाटनाला यायचं आहे, भूमिपूजनाला यायचं आहे आणि जेवढे जास्त सढळ हाताने आपल्याला मदत करता येईल तेवढी मदत करायची आहे. सर्वात महत्त्वाचे, हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत पोहोचवायचा आहे, म्हणजेच ज्यांना या फाउंडेशनची गरज आहे त्यांच्यापर्यंत आपण हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे आणि जे या फाउंडेशनला मदत करू शकतात त्यांच्यापर्यंतसुद्धा हा व्हिडिओ तुम्हाला पोहोचवायचा आहे. आणि नक्की येत्या शनिवारी एक वाजता स्वामी समर्थ केंद्र धोंडेवाडी येथे आपण सर्वांनी हजर राहायचं आहे, ही मी या फाउंडेशनचा सदस्य म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.